नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला खानदेशचं स्पेशल वांग्याचं भरीत बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट होते ही रेसिपी आणि खायला तेवढीच भन्नाट चविष्ट अशी आहे. हिरवी वांगी घेतली आहे बघा ही अशा प्रकारची. तर आता हा जो देठाकडील भाग आहे तो आपण काढून टाकणार आहोत. वांगी धुवून घ्यायची आधी आणि ह्याला आता चाकूने चीर द्या किंवा मग काटा चम्मच असते त्याने सुद्धा तुम्ही असे टोचे मारू शकता, म्हणजे वांगी जी आहे ती आतपर्यंत भाजल्या जातात. तर असे सुरीने मी हे वांग्याला चिरा देत घेत आहे. ही मी पाव किलो वांगी घेतली आहे बघा. त्यासाठी आता बाकीचं साहित्यसुद्धा मी एक एक करून दाखवणार आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. वांगी एकसारखी भाजल्या जातात आणि याचे जे साल आहे ते व्यवस्थित निघते असं तेल लावल्यामुळे. तर आता आपण ही वांगी डायरेक्ट गॅसवर न भाजता तव्यावर भाजून घेणार आहे. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता. तव्यावर सुद्धा छान वांगी भाजल्या जातात. तर असे आपण ही मस्तपैकी सर्व बाजूनी भाजून घ्यायचे आहे. गावाकडं कसं चुलीमध्ये किंवा मग आहारामध्ये भाजतात ही अशी वांगी, त्याचं पण खूप छान चविष्ट भरीत लागते. तर आता आपल्याकडे गॅसवर भाजत आहोत आपण. तर साधारण 10 ते 12 मिनटं लागतील ही वांगी भाजायला. तर आता ज्या तव्यावर आपण वांगी भाजत आहोत त्याच तव्यावर ह्या मिरच्यासुद्धा मी भाजून घेते, म्हणजे वांगी भाजेपर्यंत आपला जो ठेचा बनवायचा आहे आपल्याला तो बनवून घेणार आहोत. तर ह्या साधारण 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी. मस्त झणझणीत भरीत बनवायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक घेऊ शकता. मी इथे 10-12 मिरच्या घेतल्या आणि ह्याच तव्यावरती वांग्याच्या एका साईडने टाकून आपण भाजून घेणार आहोत. अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे मिरच्या लवकर भाजल्या जातील.
आता मध्ये मध्ये ही वांगी अशी आपल्याला सर्व बाजूने भाजत घ्यायची आहे. तर अशी पलटवून घ्यायची, म्हणजे एकसारखीच भाजली गेली पाहिजे, कुठेही कच्चं राहिलं पाहिजे नाही. 2-3 मिनिटांमध्येच ह्या मिरच्या भाजल्या आहेत बघा, ह्या आपण काढून घेणार आहोत. आता ह्या मिरच्या ज्या आहेत त्या या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये टाकून घ्यायच्या. आपल्याला ह्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. भरपूर असा लसूण टाकायचा, कोथिंबीर बारीक चिरलेली वरून पण टाकणार आहोत आपण, मीठ. आता हे जाडसर असं मी वाटून घेते. तुम्ही हवा तर खलबत्त्यामध्ये देखील हा ठेचा वाटून घेऊ शकता. मी मिक्सरवरती जाडसर वाटून घेते. तर हे असा आपल्याला जाडसर ठेचा वाटून घ्यायचा आहे. इकडे वांगीसुद्धा मस्त अशी भाजली आहेत बघा. आता गॅस बंद करते आणि यावरती झाकण ठेवते. म्हणजे झाकण ठेवल्यामुळे पण काय होते, वाफ तयार होते आणि याचे जे टकरं किंवा सालं आहे ते लवकर निघतात. तर 5-10 मिनटं आपण ही वांगी अशीच झाकून ठेवणार आहोत. आता 5 ते 7 मिनटं झाली आहेत बघा, वांगी आपण झाकून ठेवली होती. आता आपण ही वांगी काढून घेणार आहोत आणि याचे जे हे वरचं साल आहे ते काढून घेणार आहोत. सध्या गरम आहे ती वांगी, तर थोडंसं आपण हे तुम्ही पाहू शकता छान पद्धतीने हे असे निघत आहेत. जे जास्त काळं काळं वाटत आहे ते काढून घ्यायचं आहे.
ही वांगी तुम्ही पाण्याखाली धरून सुद्धा याचे साल काढू शकता बघा, पण असे झाकून ठेवल्यावर पण पटकनी निघतात. हवं तर हे थोडं थंड झाल्यावर सुद्धा याचे टकरं काढू शकता तुम्ही. आता हे काढून टाकते. आता ही वांगी आपण अशी बारीक कुस्करून घेणार आहोत. खूप असा याचा लगदा नाही तयार करायचा आपल्याला. तर हे असं आपण बारीक करून घेणार आहोत. आता हा तवा इकडनं ठेवते आणि कढईमध्ये आपण भरीत परतून घेणार आहोत बघा. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या. तेल गरम होऊ द्यायचं. आता या तेलामध्ये तुम्ही जिरं मोहरी टाकू शकता. मी फक्त शेंगदाणे आणि कांद्याची पात टाकून घेणार आहे. शेंगदाणे टाकले की लगेच शेंगदाणे थोडेसे परतले की आपण यामध्ये ही कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. कांद्याची पात आधी धुवून नंतर बारीक चिरून घेतली आहे बघा. 2 मिनिटं ही पात आपण परतून घेणार आहोत. आता थोडीशी ही कांद्याची पात परतली की आपण हा वाटलेला ठेचा यामध्ये टाकून घेणार आहोत. आता ही कांद्याची पात परतली आहे, यामध्ये आपण हा वाटलेला ठेचा टाकून घेणार आहोत. भरीत आपण छान असं झणझणीत करणार आहोत बघा. ठेचा सुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचा.
ठेचा असा व्यवस्थित तेलामध्ये परतला, यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहोत. आणि हे जे वांगे आपण भाजून बारीक केलेले आहे ते टाकायचे यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा थोडीशी कोथिंबीर. आपण ठेच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, तर थोडंसं अजून आपण टाकणार आहोत. आता हे मिक्स केल्याच्या नंतर 2 मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं आहे तेलावरती. हे भरीत तुम्ही कळण्याच्या भाकरीबरोबर किंवा मग ज्वारीच्या चपाती किंवा मग ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते, नक्की करून बघा. तर आता 2-3 मिनटं झाली आहे आणि भरीत आपलं छान असं झणझणीत तयार झालं आहे. गॅस बंद करायचा आणि मस्त भाकरीबरोबर सर्व करायचं. अप्रतिम चविष्ट हे वांग्याचं भरीत तयार झालं आहे. कसं झालं नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण, तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये छानशा रेसिपीसह.